बिहारच्या सीतामढ़ी येथील पुनौरा धाम येथे माता जानकीच्या भव्य मंदिराचा शिलान्यास झाला. हा केवळ धार्मिक सोहळा नाही, तर मिथिलाच्या सांस्कृतिक आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनाचा एक ऐतिहासिक क्षण आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit shah आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. चला जाणून घेऊया या मंदिराच्या शिलान्यासाचे महत्त्व आणि त्यामागील सामाजिक आणि सांस्कृतिक संदर्भ. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. हे आहे बिहारमधील पुनौरा धाम, अर्थात माता सीतेची जन्मभूमी, मिथिलाच्या सांस्कृतिक आणि धार्मिक वारशाचा केंद्रबिंदू. 67 एकर जागेत 882 कोटी रुपये खर्चून बांधलं जाणारं हे मंदिर मिथिलाच्या गौरवाचं प्रतीक आहे. राजस्थानमधील बन्सी पहाडपूर लाल दगडांनी बांधण्यात येणाऱ्या या मंदिराचे डिझाईन अयोध्या राम मंदिराचे वास्तुकार आशिष सोमपुरा यांनी तयार केले. मंदिर परिसरात सीता वाटिका, लवकुश वाटिका, संग्रहालय, जलाशय आणि पर्यटकांसाठी हॉटेल्स, रेस्ट हाऊस यासारख्या सुविधा असतील. शिलान्यास समारोहात 11 पवित्र नद्यांचं जल आणि 21 तीर्थस्थळांच्या मातीचा वापर करण्यात आला. तिरुपती मंदिराकडून 11,000 लोकांसाठी लाडूचा प्रसाद तयार करण्यात आला, तर कोलकाताच्या कलाकारांनी हा सर्व परिसर आकर्षक अशा फुलांनी आणि दिव्यांनी सजवला. मिथिला क्षेत्र आपल्या मैथिली भाषा आणि सांस्कृतिक समृद्धीसाठी ओळखलं जातं. मात्र गेल्या काही दशकात येथील लोकसंख्या आणि सामाजिक बदल हे चिंताजनक बनले. 2011च्या जनगणनेनुसार किशनगंजमध्ये 78%, कटिहारमध्ये 65%, पूर्णियामध्ये 50% आणि मधुबनी दरभंगामध्ये 32% मुस्लिम लोकसंख्या आहे. ही वाढती टक्केवारी चिंतेचा विषय ठरला आहे. स्वर्गीय कापेश्वर चौपाल यांनी 2023 मध्ये हा आकडा 39% पोहोचला असा अंदाज वर्तवला होता. या बदलांमागे बांगलादेशी आणि रोहिंग्याची घुसखोरी, तबलिगी जमातीच्या कारवाया आणि अल्पसंख्याकांना मिळणारी सरकारी मदत ही प्रमुख कारणं आहेत. यामुळे मिथिलामध्ये हिंदूंची सांस्कृतिक ओळख पुसट होत चालली. 1980च्या दशकात तत्कालीन काँग्रेस सरकारने उर्दूला दुसरी राजभाषा म्हणून मैथिलीला डावललं, ज्यामुळे हिंदूंची भाषिक आणि सांस्कृतिक ओळख कमकुवत झाली. केंद्रीय गृहमंत्री Amit shah यांनी पुनौराधाम शिलान्यासादरम्यान घुसखोरीच्या मुद्द्यावर ठाम भूमिका मांडली. बिहार विधानसभा निवडणुकीपूर्वी मतदार यादीतून घुसखोरांना हटवणं गरजेचं असल्याचं त्यांनी एक्स पोस्टद्वारे म्हटलंय. आमचं संविधान भारतात जन्म न झालेल्या व्यक्तीला मतदानाचा अधिकार देत नाही. राहुल बाबा, तुम्ही संविधान घेऊन फिरता, किमान ते उघडून नीट वाचा. या घुसखोरांना निवडणूक प्रक्रियेत सहभागी होऊ देता कामा नये. मात्र विरोधक मतदार याद्या पुनर्निरीक्षणाला विरोध करतायत, कारण घुसखोर ही विरोधकांची वोट बँक आहे, असं Amit shah यांनी ठणकावून सांगितलं होतं. Amit shah यांनी मिथिलामध्ये वाढत्या कट्टरवादी कारवायांवर आणि घुसखोरीबाबत चिंता व्यक्त केली. पुनौराधाम सारख्या प्रकल्पांमुळे सनातन धर्माच्या जडांचं संरक्षण होईल आणि हिंदूंमध्ये एकता निर्माण होईल. ही एकता राष्ट्रीय सुरक्षेसाठी महत्त्वाची असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. पुनौराधाम मंदिराच्या शिलान्यास हा केवळ धार्मिक प्रकल्प नाही, तर मिथिलाच्या सांस्कृतिक पुनर्जागरणाचा आणि आर्थिक विकासाचा मार्ग आहे.
या मंदिरामुळे धार्मिक पर्यटनाला चालना मिळेल, स्थानिकांना रोजगार मिळेल आणि अमृत भारत एक्सप्रेस सारख्या पायाभूत सुविधांमुळे क्षेत्राची कनेक्टिव्हिटी सुधारेल. सीता वाटिका आणि लवकुश वाटिकासारखी प्रतिकात्मक स्थळं मैथिलीच्या संस्कृतीला नवजीवन देतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे मंदिर मिथिलामध्ये वाढत्या धर्मांतर आणि कट्टरतावादी कारवायांवर अंकुश ठेवण्यास मदत ठरणार आहे. तसंच हे मंदिर सनातन धर्माचा पाया मजबूत करत हिंदूंमध्ये एकता आणि गौरवाची भावना निर्माण करेल यात शंका नाही. पुनौराधाम येथील माता जानकी मंदिराचा शिलान्यास हा मिथिलाच्या सांस्कृतिक आणि धार्मिक गौरवाचा पुनर्जन्म आहे. हा प्रकल्प मिथिलाच्या बदलत्या रचनेला आणि वाढत्या कट्टरपंथाला आव्हान देणारा ठरेल. Amit shah यांनी घुसखोरांविरोधात घेतलेली ठाम भूमिका आणि पंतप्रधान मोदी नितीश सरकारचं हे पाऊल राष्ट्रीय सुरक्षेला बळकटी देणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.